फळी तयार करायची आहे. त्याच्यासाठी आज आम्ही दोडामार्ग आमच्या शहरामध्ये आणि दोडामार्ग तालुक्यातील उपस्थित पदाधिकारी, सन्माननीय प्रथम नागरिक चेतनजी चव्हाण साहेब, आमचे कायमच मार्गदर्शन करणारे नाडकर्णी साहेब, त्याचप्रमाणे आमचे दळवी साहेब तालुकाध्यक्ष आणि हायकोर्टचे प्रख्यात ॲडव्होकेट अनिलजी निरोडेकर साहेब, त्याचप्रमाणे आमच्या युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष साहेब नाईक साहेब, सगळे आमचे बांध्यावरून आले साहेब, सगळे पत्रकार बंधू, आमचे युवा मोर्चाचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्वांची नावं घेत नाही, कोणाचं राहिलं असेल तर माफ करा. परंतु मी विशाल परब काय मोठा कार्यकर्ता नाही, मी नरेंद्रभाई मोदी साहेबांचा कार्यकर्ता. आज कुठल्या शेतात जरी गेला तरी कुठलाही शेतकरी असतो, या शेतकऱ्याला जरी जाऊन तुम्ही विचारला, देशभर आपल्या दोडामार्गमध्ये जाऊन विचारा कुठल्याही शेतकऱ्याला, त्याला जर तू विचारला तो म्हणतो की नरेंद्रभाई मोदी साहेबांनी आमच्यावर काहीतरी उपकार केले आहेत. प्रत्येकाच्या तोंडामध्ये मोदी साहेब आणि भारतीय जनता पक्ष हे एकच वाक्य येतं आणि या वाक्यासाठी जोरदार आपण टाळ्या वाजवूया. व्यासपीठावर आम्ही बसलेली सगळी मंडळी आणि आपण सगळे युवा मोर्चाचे कार्यकर्ते, मला वाटतं या सगळ्या युवा मोर्चाचे कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते, माझा सगळ्यांना हात जोडून धन्यवाद मानतो, कारण या सगळ्यांच्या ताकदीवरतीच आमच्यासारखे पदाधिकारी तयार झाले. भारतीय जनता पक्ष काही वर्षापूर्वी साहेबांनी बोलल्याप्रमाणे दोडामार्गमध्ये 2 नंबर आणि 1 नंबर देवगड असा प्रकारचा हा बालेकिल्ला होता. आज राणे साहेबांच्या आल्यानंतर हा बालेकिल्ला एकदम प्रबळ दावेदार झाला आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार हा 2.5 लाखाने मताधिक्याने नक्कीच निवडून येईल, एवढं मी आज तुम्हाला जाहीर करतो. आज दोडामार्गमध्ये संपूर्ण फळी, मला वाटतं कोणताही गट न ठेवता सगळे एक दिलाने काम करतायत. मला एवढा आनंद वाटतो की दोडामार्ग सारखं वातावरण आज कुठेही नाही आहे. नानचे साहेब आले, नानचे साहेबांना घ्या खुर्ची घ्या. नानचे साहेब, सन्माननीय नानचे साहेबांचं सुद्धा आगमन. भारतीय जनता पक्ष 2.5 लाखाचं मताधिक्य घेईल असं आपण सगळेजण जिल्ह्यातील जिल्हावासीय सांगतोय. पण मी काही दिवसापूर्वी रत्नागिरीमध्ये सुद्धा नाईक साहेब जाऊन आलोय, कारण असं वातावरण तयार केलं जातंय की रत्नागिरीमध्ये आम्हाला लीड मिळणार नाही, असं वेगळं वातावरण तयार केलं जातंय. निरीक्षक साहेब, तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, पण आम्ही तुम्हाला सांगतोय की आम्ही मोदी साहेबांचे कार्यकर्ते आहोत, आम्ही राणे साहेबांचे कार्यकर्ते आहोत, आम्ही सन्माननीय चव्हाण साहेबांचे कार्यकर्ते आहोत. आम्ही हटणारे कार्यकर्ते नाही आहे. भारतीय जनता पक्षाचं 90% लीड हे जे काय इलेक्शनमध्ये दोडामार्गमध्ये इलेक्शनमध्ये जेवढं वातावरण असेल त्याच्या 90% लीड हे भारतीय जनता पक्षालाच असणार.
हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो, कारण आज बघितलं तर विरोधकांचं प्रचाराची फेरी पण होत नाही, विरोधकांकडनं पॅम्पलेट्स वाटले जात नाहीत, परंतु भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा पेटून उठलेला आहे. कारण हा जर चान्स गेला तर पुढची आमची 40 वर्षाची पिढी बर्बाद होईल. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या ठिकाणी निवडून येणं गरजेचं आहे. मला असं सांगावंसं वाटतंय की आपली या तरुण मंडळी आहे, या तरुण मंडळींनी पुढील 2-3 दिवसात सुद्धा झोकून काम करावं. आपण थोडंसं हवेमध्ये न राहिलेलं बरं. आपण म्हणतोय सगळं बरं आहे, परंतु उमेदवारासाठी एक एक मतदान, एक एक मतदार अतिशय महत्त्वाचा आहे. प्रत्येकाने आपल्या गावातील प्रत्येक मत जर बाहेर काढलं तर एक एक थेंबे थेंबे तळे साचे. राणे साहेबांचं 2.5 लाखाचं मताधिक्य आहे. दोडामार्गमध्ये चांगलं वातावरण आहे. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने नक्कीच सीट येणार आहे. आम्ही 4 जूनची जी काय आज होणारी ताकद आहे ती मला वाटतं इलेक्शनचा फॉर्म भरला तिथेच आमचा विजय महोत्सव आम्ही साजरा केला असं आम्ही जाहीर करतो. जास्त काही बोलत नाही. आम्हाला पक्षप्रवेशाचा पण एक मोठा कार्यक्रम आहे, 2-3 दिवसात तो सुद्धा होईल. आमच्या इथले स्थानिक पदाधिकारी सगळे असतील आणि जोमामध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते काम करायला लागलेले आहेत. 3 दिवसावरतीच इलेक्शन, 3-4 दिवसावरती 7 तारीख आलेली आहे. 7 तारीखला प्रत्येकाने आपापलं कार्य करावं. चांगलं कार्य होऊन मोदी साहेबांना आणि नरेंद्रभाई मोदी साहेबांना आणि राणे साहेबांना ताकद आपण लावून निवडून आणायचं आहे. आणि हे जे मत आहे ते राहुल गांधी विरुद्ध मोदी साहेब अशा प्रकारचं मतदान आहे. त्यामुळे हे छोट्या मोठ्या हे समोरच्या उमेदवारावर टीका टिप्पणी सुद्धा आमची लोक करत नाहीत. साहेब, बरोबर ना? राजापूरला बैठक झाली, विरोधकांनी असं उठवलं की तिथे विनायक राऊतांवर टिप्पणी झाली नाही, कारण विनायक राऊतांची तेवढी पोचच नाहीये. राणे साहेब कुठे ते कुठे. त्यामुळे राणे साहेब पुन्हा एकदा केंद्रात मंत्री होणार एवढं मी ठामपणे सांगतोय. राणे साहेब हे पुन्हा मंत्री होणार आणि आमच्या दोडामार्गचा कायापालट हा नक्कीच राणे साहेबांमुळे म्हणा किंवा चव्हाण साहेबांमुळे झालेला आहे. पुढील कार्यात आपल्या युवा वर्गाचा मोठा हात असेल एवढं मी सांगतो, कारण पुढे अनेक कार्यक्रम आहेत. कारण 2-3 दिवसावरतीच सगळं ठेपलेलं आहे. आम्ही काल वेंगुर्ल्यामध्ये होतो. वेंगुर्ल्यामध्ये ॲडव्होकेट साहेब माझ्यासोबत होते. चेतनभाई, आम्ही जाता जाता आम्हाला वाटलं नव्हतं, पण आम्हाला पॅम्पलेट वाटण्यासाठी 200-250 मुलं आमच्या सोबत होती. वातावरण साहेब पाहाल तर सगळीकडे भाजपमय आहे. कुडाळमध्ये म्हणा, कणकवली म्हणा आणि आज वेंगुर्ला आणि सावंतवाडी मतदारसंघ 1.5 ते 2 लाखाचं मताधिक्य देईल असं वातावरण तयार झालेलं आहे. आणि त्याच्यासाठी मी सगळ्यांचा ऋणी आहे, कारण आपल्यासारखे कार्यकर्ते आहेत म्हणून आम्ही सगळे पदाधिकारी आहोत. आम्ही पदाधिकारी तुमच्यामुळे आहोत. त्यामुळे सगळ्यांनी आम्हाला ताकद लावा. 7 तारीखपर्यंत अशीच ताकद आमच्यासोबत असून दे. मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.